हे पोरा ही जोड अगोदर बस कर लावून दे बजरंग बली पाशी. फेट बांधतात.
आज या ठिकाणी मेंढके बंधूंचं फेटा बांधून स्वागत होत आहे. श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा यांच्या वतीनं, गावकऱ्यांच्या सर्वांच्या वतीनं आज मेंढके बंधूचं स्वागत होत आहे. आणि हे आपलं नाव काय? सतीश सरपंच काय? माजी सरपंच या गावचे, होळे परिसरातील, यांच्या साक्षीनं या मेंढी माऊलीची सेवा करणारे मेंढके बंधू आहेत. यांचे फेटा बांधून स्वागत होत आहे. तसेच हे आपले सरपंच, आपलं नाव सांगा. औदुंबर पाटील याही ठिकाणी आरतीला हजर झालेले आहेत. हे धन्यवाद. आपण या गावातून मेंढी माऊलीला आणि पालखीचं अगदी आनंदी आनंद केलेला आहे. आपल्याही गावात, आपल्याही परिसरात मेंढी माऊलीच्या आशीर्वादानं आपलं सर्व आनंदी आनंद होणार. बोला जय बाळूमामा.
नाही नाही, ये बस. पूजा राहिला, मेन पूजा राहिलाय. तुमचं झालं परत. बांधायला घेतलाय द्यायला. चल की ये. जरा हाताला माझ्या. किती राहिलं तो अजून?
बांध.
गुलाब आणू का तुम्हाला?
आज या ठिकाणी आरतीसाठी भरपूर प्रमाणात अशी महिलांची गर्दी झालेली आहे बघा. जय बाळू. तुम्ही बसा. या ठिकाणी श्री संत बाळूमामा सत्यवादेवी मेतके बघा या बाग्याची जबाबदारी अगदी काळजीपूर्वक सेवा नियोजन करणारे आपले खेड भाळवणीचे पंढरपूर तालुक्यातले अमोल जाधव यांचा सुद्धा सर्वांच्या वतीनं सन्मान होतोय.
ए तुषारला बोलव रे. तुषारला. कोणाला तुषार आणलाय का?
लाल फेटा तुषारला आणला.
बोलव तुला.
या ठिकाणी सुद्धा तुषार कोळेकर यांचा सुद्धा काही क्षणात फेटा बांधून स्वागत होत आहे. मामांची खास सेवा करणारा आका कळप मामांचा काही दिवसापूर्वी बऱ्याच दिवस स्वतः सांभाळ केलेला आहे. लहान वयापासून सेवा त्याची बकऱ्यामध्ये आहे. ढोल वाजवायचा, बकऱ्यांची सगळी सेवा केलेला हा खांड मालक म्हणायला काय हरकत नाही. अख्ख्या कळपातली सेवा केलेली आहे तुषार कोळेकर सांगोला.
जरा असं घ्यायचं नीट व्यवस्थित.
त्यांना बसू द्या.
नाही, आता आरती करायची.
2 मिनिटं बांधतो यांना एक. दादा बस रे. नामदेव बस रे. नामदेव घोड्यावर बस. आपली पुढची पहिला नंबर चालला. जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
मोबाईल क्लिअर येईल.
बोला बोला बाळूमामाच्या नावाने चांगले, बाळूमामाच्या सत्यवा देवीच्या नावाने चांगले, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने चांगले. जय बाळू.
जावा जावा. जय बाळू.
जय बाळू.
एक आहे का शिल्लक अजून? एक आहे का एक? त्याला एक बांधा.
या ठिकाणी सर्व मेंढक्यांचा फेटा बांधून सन्मान केलेला आहे. फळे खुर्द, तालुका माढा या ठिकाणी गेली आज 8 दिवस का किती, 8-7 दिवस या पालखीची सेवा मनोभावी आणि मेंढकंसुद्धा खुश झाल्यामुळं त्यांचा योगच आज फेटा बांधून या गावातनं जायचा आहे. मानाचा फेटा. फळेगावचे प्रतिष्ठित सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच सर्व ज्यांनी ज्यांनी सेवा मामांची, माझ्या मेंढी माऊलीची सेवा केली त्यांना सन्मान देऊन वाट लावण्यात येत आहे. आज दुसऱ्या गावात तळ जात आहे, पडसाळी या ठिकाणी. बोला बोला बाळूमामांच्या नावाने, बाळूमामांच्या सत्यवा देवीच्या नावाने, बाळूमामांच्या शेळ्या मेंढ्यांच्या नावाने जय बाळूमामा. धन्यवाद.
मेंढके सगळे समोर थांबा. तानाजी घोडा घेऊन.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळूमामा.